वळसंग तालुका जत जिल्हा सांगली येथील शेतकरी सोमनाथ कुलंगी यांची एक एकर वांगी शेतीतून बारा लाख ते पंधरा लाख रुपये उत्पन्न काढण्याचा संकल्प. वळसंग तालुका जत जिल्हा सांगली येथील शेतकरी सोमनाथ कुलंगी यांनी अगदी फोंड्या माळावरती वांग्याची शेती करत बारा ते पंधरा लाख रुपये उत्पन्न काढण्याचा संकल्प केलेला आहे. गेल्या आठ ते दहा दिवसापासून एक लाख रुपयाचं उत्पन्न आता निघालेलं आहे. संपूर्ण कुटुंब या शेतीवर अवलंबून आहे. ते स्वतः, त्यांची पत्नी, दोन मुलं, त्यांची आई या ठिकाणी दिवसभर राबतायत. प्रसंगी कामगार घेऊन ही शेती ते अतिशय चांगल्या पद्धतीनं करतात. गेल्या आठ वर्षापासून वांग्याची शेती करण्याचा त्यांचा संकल्प आहे. जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावरती कमी पाण्यावरती ठिबक सिंचनाच्या माध्यमातून ही शेती ते करतात. प्रसंगी अगदी ऊन, वारा, पाऊस यांना झेलत ही वांग्याची शेती ते अतिशय चांगल्या पद्धतीनं करत आहेत. जत तालुक्यासह संपूर्ण सांगली जिल्ह्याला एक आदर्श शेतकरी कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. अगदी आठ वर्षापासून ही वांग्याची शेती अतिशय चांगल्या पद्धतीने करतात. गतवर्षी आठ लाखाचं उत्पन्न या एक एकराच्या वांग्याच्या शेतीतून त्यांनी घेतलेलं आहे. यावर्षी मात्र बारा ते पंधरा लाख रुपये उत्पन्न घेण्याचं संकल्प त्यांनी केला आहे. त्या दृष्टीनं त्यांनी वाटचाल केली आहे. टी व्ही वन मराठीच्या टीमने वळसंग तालुका जत जिल्हा सांगली येथील शेतकरी कुलंगी यांच्या शेतामध्ये जाऊन घेतलेला हा थेट ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूया.
नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत वळसंग तालुका जत जिल्हा सांगली येथे सोमनाथ कुलंगी यांच्या शेतामध्ये. जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावरती त्यांनी या ठिकाणी वांग्याची बाग या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं केलेली आहे. आपण जर बघितलं तर आपल्या कमरे इतकं इतकं वांग्याची बाग या ठिकाणी आलेली आहे. अंकुर अजित एकशे अकरा ही जात त्यांनी या ठिकाणी लागण केलेली आहे. जवळजवळ एक एकरमध्ये वांगी अतिशय चांगल्या पद्धतीने लावलेले आहेत. साधारण पंधरा लाख रुपयाचं उत्पन्न यावं अशी त्यांची अपेक्षा आहे. आता जवळजवळ आठ ते दहा दिवसापासून याचं उत्पन्न सुरू झालेलं आहे. आतापर्यंत एक लाख रुपयाचं उत्पन्न या ठिकाणी आलेलं आहे. माझ्या समवेत ते आपल्या कुटुंबिया समवेत या ठिकाणी उपस्थित आहेत. ते स्वतः सोमनाथ कुलंगी शेतकरी आहेत. हे त्यांच्या मिसेस आहेत, ही त्यांची मुलगी आहे, त्यांना ती मदत करते आणि त्यांचा छोटा मुलगा पण आहे. काही कामगार पण त्यांनी या ठिकाणी कामासाठी घेतले आहेत. स्वतः ते वांगी तयार करून, कॅरेट तयार करून जतच्या मार्केटमध्ये असतील, सांगलीच्या मार्केटमध्ये ते पाठवतात. माझ्या समेत शेतकरी उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीने ही लागण केली आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
माझं नाव सोमनाथ महादेव कुलंगी.
राहणार?
वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली.
तिकडे बघा. कधी लागण केले आहे?
ही पंचवीस एप्रिलला.
पंचवीस एप्रिल केलंय.
हं.
हे काय पट्टा पद्धत म्हणायचं, कसली पद्धती?
हं, आठ ते नऊ फूट अंतर आहे आणि असं अडीच फूट अंतर आहे झाडातून झाडामध्ये.
हां, तुम्ही बियाणं आणले का रोपं लावले?
नाही, रोप लावले साहेब.
रोप लावले.
हां,
आणि आता ह्याला फवारणी काय काय केले?
फवारणी ह्याला डेलिकेट केली, ट्रेसर केलं आहे, परत अ, सुमित प्रिंट सानविक्स आहे, परत खाली झिरो अ, तेरा झिरो पंचेचाळीस आहे, तेरा चाळीस तेरा बारा एकसष्ट आणि क- चोवीस चोवीस आहे.
हां,
तसं लिक्विडमध्ये सोडतो साहेब.
किती एकर आहे आता लावले तुम्ही?
ही एक एकर आहे साहेब.
एक एकर.
हां,
एक एकर लावण्यासाठी खर्च किती आलाय?
एक पन्नास ते साठ हजार आले साहेब.
ड्रीप पण केलंय?
हां, ड्रिप केलं आहे, पाच टेलर शेणखत घातलं आहे आणि लिक्विड वगैरे आणि मल्चिंग घालून ड्रिप वगैरे सगळं व्यवस्थित केलं आहे.
बर. रोपं कुठून आणले?
रोपं धावडवाडी मम्मानीच्यात आणलं आहे.
ममाने, राजू ममाने यांच्या नर्सरीमधून आणलेत.
राजू, हां, राजू मम्माने, हां, राजू मम्माने.
चांगली नर्सरी आहे ते.
हां.
त्या नर्सरीतून आतापर्यंत लाखो लोकांनी आपलं उत्पन्न चांगलं कमवलेलं आहे. अगदी धावडोडीच्या रस्त्याला लागूनच नर्सरी आहे ते.
हं, धावड, हां.
जात कुठली आहे?
ही अ- अंकुरमध्ये अजित एकशे अकरा ही जात आहे.
एकशे अकरा आहे.
हां,
ह्याचे साईज किती होते वांग्याची?
साईज म्हणजे आम्ही कसं लिक्विड खत वगैरे सोडतो त्या पद्धतीनं साईड होतं इथे.
त्या पद्धतीनं. आता मार्केटमध्ये हे वांगी कुठं पाठवत आहे?
ही जतला धनाजी माळीच्यात पाठवतो.
धनाजी माळी म्हणजे सकाळी पहाटे जे मार्केट कमिटीच्या तिथं जे व्यवहार होतात त्या ठिकाणी पाठवत आहे.
पहाटे पाचला. हां हां, पहाटे.
आता कसं कॅरेट जाते ते?
आज आतापर्यंत अकराशे बाराशे जात होतं, आता कालच्यापासून आठशे साडेआठशे नऊशेपर्यंत चाललं आहे.
आठशे चाले.
हां,
हां हां. साधारण एक किलो दर कसा पडतोय?
एक किलो पन्नास ते साठ रुपयेपर्यंत.
हां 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 हां. आणि तुम्ही हे कामगार किती लावलेत?
कामगार चौघे जण आहेत.
चौघजण लावले.
हां, त्यांना दीडशे रुपये दुपारीपासून.
त्यांना पगार कसा देत आहे? दुपारपर्यंत.
हां
दुपारनंतर तोडताय का सकाळी तोडताय?
हां, दुपारीनंतर तीन ते सहा.
तीन ते सात तोडताय.
हां, तीन ते सहा.
आणि रात्री पॅकिंग करून पहाटे ते घेऊन जात आहेत.
हां, पहाटे पाचला घेऊन जायचं साहेब.
तुमच्याबरोबर आणि घरातलं कोण, तुमची पत्नी आहे, तुमची कन्या आहे, मुलगा आहे, सगळे साखर आहे, दिवस रात्र साखर करताय.
हां, हा आहे सगळं. हां, सगळं सगळ्यांचं सहकार्य आहे, सहकार्य आहे. हां हां, सहकार्य.
बरं बरं बरं. एकंदरीत हे कसं सुचलं तुम्हाला वांगी शेती करायची?
आता माझं ही आठवं वर्ष आहे साहेब वांगीचं लागण करून.
हां
म्हणजे दरवर्षी माझं ए- एक एकर असतेच प्लॉट वगैरे.
हां. कधी फेल गेलं नाही?
नाही नाही, अजिबात नाही, फेल तर काय.
गेल्या वर्षी गेल्या वर्षी किती काढला उत्पन्न एका एकरात?
गेल्या वर्षी सात आठ लाखपर्यंत झालं होतं साहेब. ती जात वेगळं होतं, ते ते दहा त्र्याण्णव लावलं होतो, ते कोल्हापूरशिवाय चाले ना म्हणताना ते आणि व्हरायटी बंद करून आपलं हेच रेग्युलरचं व्हरायटी चालू केलं साहेब.
हां, चालू चालू केलं. ह्याला मागणी पण जास्त आहे.
जास्ती मा मागणी जास्त आहे साहेब.
हां हां. पण लग्न सीजनमध्ये सुरू झालं की लोक स्वतः घेऊन जातात.
हां हां, स्वतः स्वतःहून. आणि इथं आता रस्त्यावरच आहे साहेब, हे हे रोज पाच सहाशे हजार रुपयाचं वांगी घेऊन जाते ते.
हां, म्हणजे तुमचा बाजाराचा खर्च बाहेर पडतो सगळा.
हां हां, चालते साहेब.
हां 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 हां. आणि मग दररोज किती कॅरेट पाठवत आहे?
दररोज काल सतरा नेलो होतो साहेब, आज एक दहा बारा बारापर्यंत निघतील.
कसं घेऊन जात आहे ते गाडीवर
ते ओमनी आहे माझं साहेब, ओमनी घेतलो ओमनी.
स्वतः ह्यासाठी खास?
हां, खास यासाठी ओमनी घेतलो साहेब.
बरं बरं. ह्याच्या व्यतिरिक्त आणि कुठली शेती आहे?
शेती तूर आहे, मक्का आहे आता आणि हां, या सगळं आमचं कुटुंबच ह्या वांग्यावर आहे साहेब.
हां, पण लक्ष केंद्रित ह्यावर केलंय.
हं.
बरं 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 बरं. धन्यवाद. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना आपण कन्नडमधून विचारा. ನಮಸ್ಕಾರ ರೀ.
ನಮಸ್ಕಾರ.
ಏನು ರೀ ಹೆಸರು ನಿಮ್ದು?
ಮಾನಂದ ಸೋಮನಿ ಕುಲಂಗಿ.
ಹಾಂ, ಇದು ಏನು ವಾಂಗಿ ಶೇತಿ ಮಾಡಿರಿ?
ಹಾಂ ರೀ.
ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಮಾಡ್ತೀರಿ ಎಲ್ಲ?
ಇದು ಎಂಟು ವರ್ಷ ಆಯ್ತು.
ಎಂಟು ವರ್ಷ.
ಹ್ಞೂ.
ಇದು ಎಲ್ಲ ನೀವು ಮದತ್ ಮಾಡ್ತೀರಿ ಅವ್ರಿಗೆ?
ಹಾಂ ರೀ.
ಇದು ಔಷಧನೂ ಹೊಡಿತೀರಿ ನೀವು?
ಹಾಂ ರೀ.
ಹಾಂ ಹಾಂ, आणि कामಗಾರ ಕೂಡ ಎಲ್ಲ ನೀವು ಅದು ತೆಗಿತೀರಿ, ತೆಗೆದು ಎಲ್ಲ ಕ್ಯಾರೆಟ್ ಬಿಡ್ ಪ್ಯಾಕ್ ಮಾಡಿ ಎಲ್ಲ ಕಳಿಸ್ತೀರಿ.
ಹಾಂ, ಬ ಪ್ಯಾಕಿಂಗ್ ಮಾಡ್ತೇವೆ ರೀ.
ಹಾಂ ಹಾಂ, ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಶೇತಿ ಮಾಡ್ತೀರಿ ಇದು ಎಲ್ಲ? ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಐತ್ರಿ ಶೇತಿ ಮಾಡಿ? ವಾಂಗ್ ಎಂಟು ವರ್ಷ ಮಾಡ್ತೀರಿ.
ಎಂಟು ವರ್ಷ. ಹಾಂ ಹಾಂ, ವಾಂಗಿ.
ದರ್ ವರ್ಷ ವಾಂಗಿ ಮಾಡ್ತೀರಿ ನೀವು. ಹಾಂ, ಧನ್ಯವಾದ. माझ्या समवेत त्यांची कन्या या ठिकाणी उपस्थित आहे. काय नाव आपलं?
प्रज्ञा सोमनिंग कुलंगी.
कुरंगी. शाळेला कितवीला आहे?
अकरावी.
अकरावीला. कुठल्या शाळेला आहे?
आर आर कॉलेज Jat.
R R कॉलेजला आहे. दहावीला कुठे होते?
इथं वळसंगमध्ये.
बरं, काय स्वप्न आहे तुझं?
आर्मी.
आर्मीमध्ये जाणार आहे. तुमच्यातले चव्हाणांची मुलगी सध्या बी एस एफमध्ये आहे वळसंगमधले, बरोबर की नाही?
हां. हं,
स्टँडवर त्यांचं हॉटेल आहे. मग तुझं पण स्वप्न आहे.
हं.
उंची बरोबर असल्यामुळे प्रॅक्टिस करते की नाही?
हां, करते.
बरं बरं. मग कसं वडिलांना आणि आई वडिलांना मदत करते तू शेतामध्ये?
हो, नक्की.
काय काय काम करते?
म्हणजे त्यांच्यासोबत वांगी तोडायचं आणि पप्पांना जे मदत लागेल ते करायचं.
हां हां, सगळं करायचं, पाणी बिणी सोडायचं, औषध मारायचं.
हो हो.
कसं वाटतं तुला शेती करत असताना?
खूप छान वाटतंय आणि गर्व वाटतंय ह्याचं मला पप्पा शेती करतात.
हां, नाही असं डोळ्यातून तिच्या पाणी आलेलं आहे, कारण त्यांचे पप्पा गेले अनेक वर्षे या ठिकाणी काबड कष्ट करून शेती करतात. अनेक वेळा पाणी नसल्यामुळे सुद्धा या शेतकऱ्याला जोरात फटका सुद्धा बसलेला आहे.
बसले बसले भरपूर बसले.
तरी सुद्धा ते न डगमगता एक आपलं कुटुंब चांगलं करण्यासाठी ते शेती करतात. मुलीला एक आर्मी ऑफिसर बनण्याचं त्यांचं मोठं स्वप्न आहे. मुलगी ती सध्या काम करते. कुठल्या कॉलेजला घेतलं ॲडमिशन आता?
आर आर कॉलेज Jat.
म्हणजे एकदा नोकरीला लागून पप्पांना पैसे कमवून द्यायचं स्वप्न आहे.
हा, एकदम सुखात, म्हणजे असं स्कॉर्पिओ मध्ये फिरायला पाहिजे ही स्वप्न आहे माझं.
धन्यवाद. हे होती त्यांची कन्या. पप्पांना स्कॉर्पिओमध्ये फिरण्याचं स्वप्न तिनं उराशी बाळगलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ती सर्वांना मदत करते. आणि आपल्या शाळा शिकत शिकत वांग्याला औषध मारायचं असू दे, पाणी सोडायचं असू दे, हे सुद्धा काम करते. आता सध्या जर बघितलं तर अनेक मुलं मोबाईलमध्ये व्यस्त आहेत. अगदी आई वडील सांगितलं सुद्धा ते ऐकत नाहीत, पण मोबाईलमध्ये लक्ष न घालता आपल्या स्वतःच्या शेतीमध्ये ही कन्यासुद्धा हे काम करते. संपूर्ण कुटुंब या ठिकाणी राबत आहे. आणि अशाच पद्धतीनं याचा आदर्श आपल्या जत तालुक्याच्या दुष्काळी पट्ट्यातील सर्व शेतकऱ्यांनी घेतलं पाहिजे. अगदी एक एकराच्या माध्यमातून पन्नास ते साठ हजार रुपये खर्च करून बारा ते तेरा किमान पंधरा लाख रुपयाचं त्यांचं स्वप्न आहे. गेल्या वर्षी आठ लाख झाले होते, यावेळी पंधरा लाख रुपये उत्पन्न काढायचं त्यांचं स्वप्न आहे आणि किमान दहा बारा लाखाच्या पर्यंत उत्पन्न या ठिकाणी काढण्याचं स्वप्न आहे. असं स्वप्न त्यांनी या पद्धतीनं करून त्यांना यश संपादन हो. आणि टी व्ही वन मराठीकडून सुद्धा मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.